सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावली गाणं म्हणत असते आणि त्यावेळेस तिला वाटतं की सारंग सरांकडे आपण जायला हवं आणि ती तिथून जायला लागते. तेवढ्यातच तिथे ही भैरवी येते आणि म्हणते की कुठे चाललीस, तुला काय सांगितलेलं विसरलीस? त्यावेळेस सावली म्हणते की माई मी सारंग सरांना बघून येते ना. त्यावेळेस ती म्हणते नाही म्हणजे नाही, कुणा कुणाचा प्राण गेला तरीही गाणं संपल्याशिवाय बाहेर जायचं नाहीस. आणि त्यानंतर मग सावली गप्प बसते आणि तिला म्हणते की गाणं सुरू कर आणि ती तिथून निघून जाते. सावलीला खूपच वाईट वाटलेलं असतं. सावलीला तर बाहेर जावंसं वाटत असतं, पण आता ती बाहेर जाते की गाणं म्हणते हे आपल्याला पाहायला भेटेलच. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.